लातूरच्या वेड्या तरुणांनी रचला इतिहास. दुष्काळी लातूर, ज्या ठिकाणी रेल्वेने पाणी आणलं होतं, ही प्रतिमा पुसून हरित लातूर ही नवी ओळख निर्माण करून दिली. ग्रीन लातूर वृक्ष टीम हे नाव असलेल्या टीम सदस्यांनी सातत्याने एक हजार चारशे ऐंशी दिवस एकही दिवस सुट्टी न घेता, हो, दररोजच्या दररोज चार तास कार्य करत या ध्येय वेड्या लोकांनी चार वर्षात चक्क एक लाख दहा हजार झाडे स्वहातांनी लावून जगवली. त्याबरोबरच शहरातील इतर झाडे सुद्धा जगवली. झाडे लावल्यानंतर ते थांबले नाहीत. त्या झाडांना दर आठवड्यात पाणी देण्यासाठी पाच लहान मोठे टँकर भाड्याने घेतले. या उन्हाळ्यात देखील दररोज पाच ते सहा टँकर पाणी वापरून झाडे जगवली जात आहेत. पाण्यावाचून एकही झाड वाळू दिले नाही. मंदिर, मस्जिद, स्मशानभूमी, कबरस्तान, रस्ता दुतर्फा, रस्ता दुभाजक, शाळा, कॉलेज, महाविद्यालय, बसस्थानक, railway station, police station, police अधीक्षक कार्यालय, महापुरुषांच्या पुतळ्यांचा परिसर, महावितरण कार्यालयांची ऑफिस, न्यायालय, पशुवैद्यकीय चिकित्सालय ऑफिस अशा विविध ठिकाणी असंख्य झाडे लावून झाडे जगवली. ठिकठिकाणी सुंदर असे बगीचे तयार करून दिले. चौदा ते पंधरा ओसाड उनाड जागेवरती घनदाट वन प्रकल्प उभे केले. प्रचंड मेहनत, प्रचंड श्रम, प्रचंड कष्ट घेत दररोज चार तास श्रमदान करत ग्रीन लातूर वृक्ष टीमच्या या ध्येयवेडा तरुणांनी लातूर शहर अल्पावधीतच हरित करून टाकलं. आज उंच उंच गेलेली झाडे, मोठी झालेली झाडे, झाडाखाली सावलीमध्ये व्यवसाय करणारे लोक, झाडाखाली सावलीमध्ये लावलेली वाहने, उन्हाळ्यात शहरातील कमी झालेले तापमान ही सगळी यांच्या कष्टाची पावती आहे. या टीममध्ये डॉक्टर, वकील, सी ए, इंजिनियर, पत्रकार, नगरसेवक, प्रगतिशील शेतकरी, I T engineer, विद्यार्थी, विद्यार्थिनी, महिला, पोलीस, उद्योजक, शिक्षक, प्रोफेसर सर्व स्तरातील व्यक्ती आहेत. ऐंशी जणांची असलेली ही टीम दररोज पंधरा ते वीस जणांना एकत्र येऊन रोटेशन पद्धतीने चार तास श्रमदान करतात. जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल, लातूरला येऊन यांनी केलेले शाश्वत कार्य तुम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहू शकता. लातूरमध्ये झालेला बदल, हरित वृक्षक्रांती प्रत्यक्ष डोळ्यांनी अनुभवू शकता. नुसतं झाड लावून झाड जगवणं हे एकच कार्य न करता स्मशानभूमी स्वच्छता, रस्ता दुभाजक स्वच्छता, कॅरीबॅग निर्मूलन, प्लास्टिक निर्मूलन, कचरा पेटवू नये विरुद्ध आंदोलन, इको ब्रिक्स, कापडी पिशव्यांचे वाटप, पोस्टर फ्री लातूर, बीज गोळे, बियांचे पॅकेट वाटप, विविध प्रसंगी फुलझाडे वाटप, दुर्मिळ बिया संकलन, दुर्मिळ आयुर्वेदिक झाडांचे रोपण, झाडांचे पुनश्च रोपण असे विविध उपक्रम यांनी राबवलेले आहेत.
सोबतच बाग परीक्षण, उत्कृष्ट बाग स्पर्धा, बोन्साय बनवणे कार्यशाळा, कुंडीमध्ये माती भरणे कार्यशाळा अशी विविध उपक्रम सुद्धा यांनी घेतलेले आहेत. विशेष म्हणजे हे सर्वजण स्वयंस्फूर्तीने कार्य करतात. या चळवळीस कुणीही अध्यक्ष किंवा पदाधिकारी नाहीत. कडुनिंब झाड अध्यक्ष व इतर झाडे सदस्य. ग्रीन लातूर वृक्ष टीम येथे झाडे लावली जातात व संगोपन केलं जातं.